नमस्कार. आपण दररोज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हरिपाठातील अभंग सादर करत आहोत. तर आपण आज हरिपाठातील 4 नंबरचा अभंग सादर करणार आहोत. मला आशा आहे की आपण या चॅनलला subscribe केले असेल, त्यामुळे मला नवीन व्हिडिओ सादर करण्यास प्रोत्साहन मिळेल आणि मी असेच हरिपाठातील अभंग सादर करेन. तसेच आपण या यूट्यूब चॅनलमध्ये सुविचार देखील सांगत आहोत, ते सुद्धा आपण ऐकत असाल असे मी आशा बाळगतो. आपले हरिपाठातील अभंग सुविचार जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जसे की व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमाने जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले सुविचार आणि अभंग पोचवा, जेणेकरून त्यांच्या विचारांमध्ये आणि ज्ञानामध्ये भर पडेल आणि ते विचार कृतीमध्ये आणले तर त्यांचा फायदा होईल आणि त्यांचे जीवनमान उंच.